एका भक्ताच्या खिशातून मंदिराच्या दानपेटीत त्याचा iPhone पडतो. सिनेमाप्रमाणे यातही मंदिरानं आता हा iPhone मंदिराची संपत्ती झाल्याचं सांगत तो परत देण्यास नकार दिलाय. विनायकपुरम इथं दिनेश नावाच्या भक्ताला शुक्रवारी रिकाम्या हातानं मंदिरातून परतावं लागलं, कारण दानपेटीत असलेली कुठलीही गोष्ट देवाची आहे असं सांगून मंदिर अधिकाऱ्यांनी त्यांचा फोन परत देण्यास नकार दिला. परंतु त्याला सिम कार्ड आणि फोनमधील डेटा परत देण्याची तयारी मंदिर प्रशासनानं दाखवली आहे. दिनेश अलीकडेच त्याच्या कुटुंबासह मंदिरात दर्शनासाठी गेला होता. पूजेनंतर मंदिराच्या दानपेटीत पैसे टाकायला गेलेल्या दिनेश यांच्यासोबत हा प्रकार घडला. हे जेव्हा शर्टाच्या खिशातून पैसे काढत होते तेव्हा चुकून त्यांचा iPhone दानपेटीत पडला. दानपेटी मोठी असल्यानं त्यांना फोन परत काढणं शक्य झालं नाही. घाबरलेल्या अवस्थेत भक्त दिनेशनं मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला. मात्र दानपेटीत पडलेली वस्तू किंवा पैसे हे मंदिराची संपत्ती मानली जाते, ती परत देता येऊ शकत नाही. याशिवाय प्रथा परंपरेनुसार 2 महिन्यातून केवळ एकदाच ही दानपेटी उघडली जाते. दिनेश यांनी याबाबत मंदिराच्या अधिकाऱ्यांना तक्रार दिली. मात्र 2 महिन्यांनी जेव्हा ही दानपेटी उघडली गेली तेव्हा फोन घेण्यासाठी धावले तेव्हा प्रशासनानं त्यांना अडवून केवळ सिम आणि मोबाईलमधील महत्त्वाचा डेटा तुम्ही घेऊ शकता, हा फोन मंदिराकडेच राहील असं स्पष्ट सांगितलं. दरम्यान दिनेशनं आधीच नवीन सिम घेतले होते, तर फोन परत करण्याचा निर्णय मंदिर अधिकाऱ्यांवर सोडला होता. दानपेटीत पडलेली कुठलीही वस्तू मंदिर आणि देवाची मानली जाते, या परंपरेचं पालन केलं जाईल. हा फोन आता मंदिराकडेच राहील. दानपेटीला लोखंडी कुंपणानं चांगलंच संरक्षित केलं असल्यानं त्यांनी तो फोन दान म्हणून टाकला आणि नंतर त्यांचा विचार बदलला की नाही हे आम्हाला स्पष्ट नाही, असं मंदिराचे कार्यकारी अधिकारी कुमारवेल यांनी म्हटलंय.